संसार करिता दगदगले मनी,
अरे या अशा उभे राहा, बाय बी उभे राहा.
नंदा विकल्या चौघी जणी, नंदा विकल्या चौघी. म्हणून चार नंदा आहे तुम्हाला. वा वा, बघा कसा योग जुळून आला.
भाग्यवान आहेत सगळे, चार आहेत.
चार नंदा बघा, बघा काय योग जुळून आला.
योग जोलून आला.
वा रे वा, याला म्हणतात भाग्यवान. प्रमाण चोख भरायचं, नाथ महाराजचं प्रमाण आणि तुमच्या नंदा सारख्या झाल्या. म्हणून तो मला सांगते, तो मला सांगते. हो, एका जनार्दनी संसार केला, एका जनार्दनी संसार केला, काम क्रोध द्वेष गडी गेला. काम आणि क्रोध हे जे विकार आहे ना, हे विकार घालवण्याकरता हे रूपक केलंय. काम क्रोध ह्या संसाराच्या जाळ्यामध्ये हे विकार परेशान करतात.
इकडं पण माणूस ठेवलाय.
ह्या नंदा कोण आहे?
युट्यूब चॅनल आहे ना.
ह्या नंदा कोण आहेत? ह्या मावशी कोण आहेत? हे विकार आहेत. ह्या विकाराच्या जाळ्यामध्ये आपण अडकलोय आणि हे विकार माणसाला गप्प बसून देत नाही, गप्प झोप येऊन देत नाही. म्हणून या संसार रूपी विकारातून तुम्ही बाहेर पडा आणि वेगळं निघून आणि मग या संसाराकडे बघा. हा संसार नेमका आहे तरी कसा, कसा आहे हा संसार? लई भयान आहे भाऊ. करू करू जाता धरू जाता तर डसतो, आणि सोडाव तर पळतो. असा हा संसार आहे महाराज, लई अवघड आहे. म्हणून तो मला सांगते, मला सांगते. दोन्ही दोन्ही इकडे या, या दोघी, या दोघी या. तुम्ही जाऊन इकडे या. मावशी तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. तुम्ही जाऊन इकडे या. या, या, या. दोघं या, दोघं या. कॅमेरा घ्या, कॅमेरा शूटिंग करा. कॅमेरा शूटिंग तुम्ही करा. या तुम्ही या दोघं जण या. या दोघं जण या. तुम्ही फक्त काय करायचंय माहितीये? तुम्ही फक्त यांना म्हणायचंय, तो मला सांगते, तो मला शूटिंग शूटिंग, तो मला सांगते. अहो तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही सांगायचं याला की तुम्हाला म्हणेल. हा, तो मला सांगते, तो मला सांगते, वेगळं निघून, वेगळं निघून तुम्हाला सांगते. पुढे या, पुढे या, पुढे या, म्हणा म्हणा, पुढे या, पुढे. फक्त एवढं म्हणा, तुम्हाला सांग.
असा हात करून म्हणा फक्त, तुम्हाला सांगते. याच मला कोण नाही घरातल्या घरात. वेगळं निघून, वेगळं निघून, वेगळं निघून तुम्हाला सांगते, वेगळं निघून तुम्हाला सांगते, वेगळं निघा. या या तुम्ही पण या. हो भाऊ, हे म्हणता वेगळं निघायचं. इकडून या तुम्ही, इकडून या. तुम्ही विचार केलाय का नाही काही? या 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 वहिनी, या इकडे या. तुम्ही इकडे या, तुम्ही दोघे इकडे या. या या तुम्ही दोघे इकडे या. बघा, त्यांचा निर्णय झालाय बरं. तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल महाराज आले ना आमच्या वाटण्या, असे महाराज कशाला घरात बोलवायचे? हा, आता तुम्ही बोलायचं, काय बोलायचं? तुम्हाला सांगते, वेगळं नाही निघायचं तुम्हाला रिअल मध्ये, फक्त भारुडे म्हणायचंय. आणि प्रपंच हा संसार नाहीये, हा सगळा संसार आहे. वेगळं निघाला तरी स्वतंत्र काय आहे? संसार आहेच ना. कुठेही जा, संसार तुम्हाला सोडत नाही शेवटपर्यंत, लाकडाच्या गादीवर बशीपर्यंत संसार तुमचा पिछा सोडत नाही. त्याच्यामुळे अर्थ बघा, अर्थ इतका गोड याचा लक्षार्थ. हा संसार नुसता संसार नाही, हा संसारातून निघायचं आणि वेगळं निघून संसाराकडे बघायचं. वेगळं निघायचं म्हणजे काय करायचं? आपल्या भगवान परमात्म्याशी लग्न करायचं आणि वेगळं निघून या संसारातून, या संसाररूपी मोहजाळ्यातून वेगळं निघून भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या भजनामध्ये, भगवंताच्या नामधुनामध्ये रंगायचं आणि तो निरातिशय निरामय आनंद उपभोगायचा. म्हणून संत म्हणतात, तुम्हाला सांग या पुढे. तुम्ही यांना म्हणा आता मागे सरकार इकडे या, लाजू नका. हा, त्यांच्याकडे बघून सांगा, आईंच्याकडे बघून. हा, बोला बोला बोला.
तुम्हाला सांगते
वेगळं
तुम्हाला सांगते
तुम्हाला सांगते, मला सांगते, वेगळं निघून संसार बघा, वेगळं निघून संसार बघा.
संसार बघा. हो, तुम्हाला सांगते वेगळं निघू, तुम्हाला सांगते वेगळं निघू, तुम्हाला सांगते वेगळं निघू, तुम्हाला सांगते वेगळं निघू, तुम्हाला सांगते वेगळं निघू. संसार बघा न संसार बघा न संसार बघा. हे बघा, तुम्हाला पाया पडून विनंती, वेगळं काही निघू आलो रे. खरंच संसारातून वेगळं निघायचं.